भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज भाजपमध्ये सगळ्यात मोठा पक्ष प्रवेश होतोय.
गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेले, काँग्रेसला विजय मिळवून दिलेले 3 वेळेचे विधानसभा सदस्य, ज्यांनी जालना जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे पाळंमुळे रोवले, नगरपालिकेपासून तर जिल्हा परिषद, नगरपालिका आणि विधानसभेमध्ये एकमेव जालना जिल्ह्यामध्ये नेता जर त्यावेळेस कोणी असेल तर ते कैलास गोरंट्याल हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. आम्ही त्यांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर ते खुश आहेत. त्यांना काम करण्याची पद्धत मान्य आहे. भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे तीही त्यांना मान्य आहे. खरं तर त्यांचे कुटुंब आहे हे पूर्वीच जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचं कुटुंब होतं. कैलास गोरंट्यालनी सुद्धा एबीपीचं काम केलं होतं. त्यांचे काका व्यंकटजी गोरंट्याल हे जालना नगरपालिकेमध्ये जनसंघाचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा एक कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो. जी भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे, भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण आहे, हे ध्येय धोरण मान्य आहे. बघितलं असेल की ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरामध्ये जे वातावरण तयार झालं आणि मोदीजीवर देशातल्या आणि जगातल्या सर्व देशांनी जो विश्वास दाखवला, त्या युद्धानंतर जे काही जनतेमध्ये परिणाम झाला तोच परिणाम आज कैलास गोरंट्याल यांच्यामध्ये सुद्धा दिसून येतो. मला असं वाटतं की ते येण्यानं भारतीय जनता पार्टी केवळ जालनाच नाही तर मराठवाड्यामध्ये सुद्धा त्यांच्या या प्रवेशाचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. आज कैलास गोरंट्याल आले, त्यांचे सर्व कार्यकर्ते आले आणि पुढच्या काळात अजूनही काही कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत. आज त्यांचा या ठिकाणी प्रवेश आहे. आम्ही सर्वजण त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीकोनातून भाजपने हा मोठा पक्ष प्रवेश मानला जातोय.
मला असं वाटतं की केवळ निवडणूक हा मुद्दा नाही, तर सध्या देशामध्ये जे वातावरण आहे, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचं सरकार जे काम करतंय त्या कामाचा हा परिणाम आहे. आणि अर्थातच भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिकेच्या निवडणुका आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला त्यांच्या येण्याचा फायदा होणार आहे.
आज महत्वपूर्ण निकाल कोर्टाने दिलेला आहे. ते मालेगाव बॉम्बब्लास्टमध्ये आरोपी त्यांची महत्वाची पूर्तता केली. हा हिंदुत्वाचा विजय आहे आणि ज्या पद्धतीने काँग्रेस गेली अनेक वर्ष आरोप
मला असं वाटतं की कायद्याप्रमाणे जो निकाल कोर्टाला देणं शक्य होता तो निकाल या ठिकाणी कोर्टानं दिलेला आहे. त्याला अन्य कोणत्या मुद्द्याशी जोडण्याचं काही कारण नाही आहे.
हे बघा, माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की 50 खोके एकदम ओके. नंतर मला काही पत्रकारांनी विचारलं होतं की आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का करत आहे? त्याच्यावर एकच सांगतो मी, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, इस दुनिया में चेहरा सजा के चलना पड़ता है. सियासत साजिशों की जाल है मगर सियासत साजिशों की जाल है मगर यहाँ हर जाल पे छुप कर चलना पड़ता है. हो, हे बघा, ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर आपले देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे 2 दिवसात पाकिस्तानला जे धडा शिकवला आणि त्यामुळे माझी प्रेरणा झाली. बघा, जेव्हापासून सिंदूर झाल्यानंतर आतापर्यंत आपली मेक इन इंडिया कंपनी आहे DRDO, जे आपण वेपन्स तयार करतात, मिसाईल्स तयार करतात, अग्नी असेल, आकाश असेल, जे जलवा आम्ही पाकिस्तानच्या विरोधात दाखवला.
ते बघून 15 देशांनी आपला मिसाईल्स, आपले डिफेन्सची सामग्री खरेदी लागले. एका काळी असा होता की आपण रशिया, अमेरिका यांच्यावर डिपेंड होतो की सामग्रीसाठी, पण आता 15 देश आपल्याकडून वेपन्स घेतात, हे फार मोठी मोठी कामयाबी आहे असं मी म्हणतो.
तुमचे प्रतिस्पर्धी अर्जुन खोतकर देखील महायुतीत आहेत, महायुतीचे आमदार आहेत, आता कसं जुळवून घेणार तुम्ही?
ते बघा, मी एक सांगतो की आम्हाला, मी भारतीय जनता पार्टीमध्ये सेवासाठी आलेलो आहे, मी काही पदासाठी आलेलो नाही. मी स्पष्ट सांगतो, जे पार्टी जबाब देईल त्यासाठी करणार आहे मी काम.
रावसाहेब दानवेंनी काय कानमंत्र दिलाय की तुम्हाला भाजपामध्ये यावं लागलंय? रावसाहेब दानवेंनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय कानमंत्र दिला की तुम्ही
ए बघा, मी काँग्रेसमध्ये असताना दानवे साहेब माझे मित्र होते, अतुल सावे पण माझे मित्र होते, हे सर्व माझे जुने मित्र आहे. पण पार्टी वेगळी होती. पण आता विचार असा झालाय की चला आता
मध्ये मध्ये मन की बात केली होती का?
मन की बात नाहीये. मी काय म्हणतो, आता सेवा करणं हे आमचा धर्म आहे आणि सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीपेक्षा दुसरा कोणता पार्टी नाही, म्हणून आम्ही या पार्टीत प्रवेश.
काँग्रेसचं काय चुकतंय?
काँग्रेसचे आमदार आहात, भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहात, मात्र कुठेतरी काँग्रेसचं चुकतंय असं वाटतं.
काँग्रेसचं काय चुकतंय? काँग्रेसचे अनेक नेते
बघा, मी आता खरं सांगू तुम्हाला, हे बघा, मी रनिंग आमदार असताना पार्टीने पहिली यादीमध्ये माझं नाव दिलं पाहिजे होतं, त्याने दिलं नाही. आम्ही दुसरी यादी बघितली, त्यातही आलं नाही. तिसरी यादी म्हणजे असा होता की एक रनिंग आमदारचा तिसरी यादीमध्ये येणे सर्वात मोठी अपमानाची गोष्ट असते. आणि फक्त तिकीट देऊन काही होत नाही. तिकीट देऊन जे रणनीती अपनायला पाहिजे ते रणनीती आपल्याला नाही.
तुम्ही गेली अनेक वर्ष काँग्रेसमध्ये आमदार आहात, तुमचे काही असे सहकारी आहेत का काँग्रेसचे जे आता इथे येऊ पाहतात, तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात, त्यांना इथे आणणार भाजपमध्ये?
हे बघा, माझ्यासोबत जे आले सर्व इथं तुमच्या समोरच आहे आणि जे नाही आले त्यांचा आशीर्वाद सोबत आहे.
नेते का काही तुमचे मित्र, आमदार काही मित्र तुमचे जे काँग्रेसमध्ये आहेत?
हा. ओ, माझे आता माझे म्हणजे संग्राम थोपटे असेल, कुणाल पाटील असेल, संजय जगताप असेल, हे सर्व माझे मित्र आहे, हे सर्व माझे मित्र आहे.
रायगड काँग्रेसची काय परिस्थिती आहे?
कुठं
शेरोशायरीमध्ये सांगा, काँग्रेसची काय परिस्थिती आहे?
नाही, आता बोललो ना मी तुम्हाला. आता मी एक शेर बोललो ना, तर पुढच्या राहू द्या ना दुसरा. या एक सापड.
एक प्रश्न असा आहे, तुम्ही ज्या प्रकारे
हा
भाजपमध्ये प्रवेश केला.
बाबा, मी अगोदर सांगितलं की तिकीट वाटप मध्ये जे चूक झाली होती, जे पहिल्या झटक्यात मला दिलं पाहिजे आणि काँग्रेसचा एक माणूस बंडखोरी करून उभा राहिला, त्याला मॅनेज करता आले नाही आणि बंडखोराने जेवढे मत काढले तेवढं मात्र मी पडलो.
खोतकर हे आता मित्र पक्षात असणार आहे, मैत्री होणार का?
कोणाशी?
आपण खोतकर आता मित्र पक्षात आहात.
हे बघा, मी त्याच्यावर काही भविष्य करू शकत नाही ना. हे बघा, असं नसतं, पार्टी वेगळी आहे. मी काही शिंदे गटात नाही, मी भारतीय जनता पार्टीत आहे. मला ते मी काँग्रेस सोडला आणि बीजेपीमध्ये प्रवेश आहे. मैत्री मैत्री राजकारणात दोस्ती और दुश्मनी समय के पर निर्माण होता है.
आणखी काय कार्यक्रम आहे काही दानवे साहेबांनी सांगितलं काही आणि
हे बघा, हे मी सांगतो तुम्हाला, दानवे साहेब असेल, लोणीकर साहेब असेल, म्हणजे अतुल साहेब, सर्व माझे मित्र आहे आणि जुने मित्र आहे. चला.
चला. चला.